बचा या गो दांड्यावर न म्हणताय नवरा कुणाचा येतय, या ग दांड्यावर न बोलताय नवरा कुणाचा येतय, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, आता दांड्यावर न म्हणताय नवरा कुणाचा येतय, या गो दांड्यावर न म्हणताय नवरा कुणाचा येतय, या ग दांड्यावर न म्हणताय. या बस बस बस, ए थांब रे थांब, अरे बाप मला मारतो का काय? ओ सर, आज मी प्रचंड खुश आहे, आई शपथ खुश आहे मी. फायनली माझं लग्न ठरलंय. म्हणजे जेव्हा मी मुलगी बघायला गेलो ना, तर ती मला बघून जाम खुश झाली. एक टक फक्त माझ्याकडे बघतच राहिली.
क्या बात.
मग मी पण इम्प्रेशन मारायला जे काय केस हलवले ना, टाणा ना ना, ती फक्त माझ्याकडे बघतच होती. मग आम्ही नंतर हळूहळू एकमेकांना भेटायला लागलो, एकमेकांना समजून घेतलं. मग मला कळलं पोरगी लयच गोड आहे. आता शरीराने जरा ती सुपोषित आहे, म्हणजे धष्टपुष्ट. ॲक्च्युली मी जरा व्याकरणात वेगवेगळे प्रयोग करतोय, लाईक कुपोषितचं विरुद्धार्थी शब्द आहे सुपोषित.
वा
भाषेवर काम करणं गरजेचं आहे. तर अशी ती पोरगी आहे. <laughs> म्हणजे ती जरा ना अशीच आहे, जरा आवली आहे थोडीशी, आणि सरप्राईज करते नेहमी मला. आता उद्या माझं लग्न आहे ना, तर तिने आज मला इथे भेटायला बोलवलंय. DDLJ मधल्या शाहरुख सारखं. ए, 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 अयो असं नाही, असं आहे, असं आहे. ए, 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 असं तिला काय म्हणजे तिला सरप्राईज द्यायला काय आवडते ना, मला कळतच नाहीये. <laughs> कसली भारी यार. पण मला बोल, मला इकडे बोलवलं यार, थंडी पण असते यार. अयो
ओळखा.
ओळखा, ए 20 25 40 वने,
अय्यो, एका झटक्यात कसं ओळखलं?
ये 2.5 किलो का हाथ है, ये किसी पे गिर जाए ना तो आदमी उठता नहीं और जाता है. आजच्या गावात आहे. मीरा रोडून डायरेक्ट हिमालयाच्या सावलीत. प्रसाद सर, हीच आहे ती जिच्या मी प्रेमात पडलोय.
वा. आणि ती?
अयो
Sorry sorry sorry.
सांग ना, उद्या लग्नात आज कशाला भेटायला बोलवलं?
ऍक्च्युली मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
ओ ओ ओ सरप्राईज.
नाही, अगदी तसंच काही नाहीये.
हा ऐक ना, तू आधी ना ते मला आवाज आवाज करून बोलणं बंद कर यार, डायरेक्ट गौऱ्या बोल.
खरं सांगू का, आमच्याकडे शेणाच्या थापतात त्याला गौऱ्या म्हणतात.
हा
Extremely sorry.
एक मिनिट, फोन आलाय, फोन आलाय. हॅलो, हा हॅलो, बोल बोल बोल. काय रे, हळद सुरू झाली? वने हळद सुरू झाली, ए नाचो. एक मिनिट, मी इथं असताना हळद कुणाला लावताय?
हा
अच्छा अच्छा, दारू प्यायला सुरुवात झाली का? ऐका हे थांबा, अरे मी इथं वावरात आहे, वावरात. हा हळूहळू प्या, मी येतो. आलो आलो, अरे लगेच 10 मिनिटं आलो. हा <laughs> पटकन सांगा, नाही तर ते लोक संपवतील, हळद संपवतील.
काय?
हा सांग ना, काय प्रॉब्लेम आहे?
ऍक्च्युली मला कसं सांगू मला कळत नाहीये.
अरे बोल ना यार तोंडाने.
तुम्ही प्लीज मला प्रॉमिस करा की तुम्ही रागावणार नाहीये.
मी अजिबात रागावणार नाही, तू सांग पटकन यार.
तुम्ही मला नाही म्हणा.
का? कशाला पण?
लोक हसतात माझ्यावर, म्हणतात याच्यात काय बघितलंस? खरं सांगू का, मला शेजारच्या माझ्या गावातला ओंकार खूप आवडतो, पण माझ्या आई वडिलांना आवडत नाही.
हा
हा घोळ आहे.
काय
हा,
मग तुम्हाला हो का म्हणालीस?
ते आमचं ब्रेकअप झालं होतं म्हणून त्याला जळवण्यासाठी मी हो म्हणाले.
जळवण्यासाठी?
हा.
तू चौथी आहेस, चौथी. सई मॅडम तुम्हाला सांगतो ना, प्रत्येक ब्रेकअप झालेली मुलगी माझा वापर आहे ना तिच्या बॉयफ्रेंडला जळवण्यासाठीच करतात. पण ते बॉयफ्रेंड माझ्याकडे बघून जळत नाही, हसून निघतात. हाय का? <laughs> तू हसू नको.
नाही, सॉरी.
म्हणजे तुमचं ब्रेकअप झालं की नाही?
नाही नाही, ते आमचं पुन्हा जुळलंय.
पुन्हा जुळलाय म्हणजे?
कालच त्याने मला 4-4 प्लेट सुकापुरी खाऊ घातलेत.
म्हणजे सुकापुरी खाऊ घातलं की तू पटतेस?
अहो, नाही, तसं नाही एक्झॅक्टली.
मग कॉलेजपासून आतापर्यंत किती सुकापुऱ्या खाल्ल्यास?
हा, तुम्ही खूप पर्सनल बोलू नका. माझं ओंकारवरती प्रेम आहे.
ऐक ना, मी आपल्या लग्नामध्ये पाणीपुरीची गाडी लावतो, पण असं करू नको यार. सकाळी लग्नानंतर दूधवाल्याच्या ऐवजी पाणीपुरीवाले लावतो, पण असं करू नको यार. ऐक ना, थांब एक मिनिट, फोन आलाय.
नाही, तुम्ही
हा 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 हॅलो हॅलो, हा काय रे, हास्य जत्रेची सगळी टीम आली?
अय्यो,
हा हा बोल बोल, काय सांगतो? अरे यार, हा थांब, करतो तुला नंतर फोन मी.
काय झालं?
काय करायचं या माणसाचं?
कोणाचं
प्रसाद ओक सर ते हास्य जत्रे टीमला म्हणाले मी तुम्हाला हिरकणीची पार्टी देतो, म्हणून माझ्या हळदीत घेऊन आलेत.
काय झालं? काय करायचं?
बर ती अख्खी टीम माझ्या हळदीत नाचते.
हा,
ए हिरकणीची सक्सेस पार्टी. मला कळत नाही, एकालाही प्रश्न पडला नसेल का ग, हिरकणीच्या सक्सेस पार्टीत प्यायच्या अगोदर अंगाला हात का लावतायत?
काय?
या हास्य जत्रेच्या टीमचं काय करायचं?
ए त्यांचं सोड, तू माझं सांग पहिले काय करायचं ते.
प्लीज मी तुमच्या पाया पडते, प्लीज तुम्ही नकार द्या ना, प्लीज मी तुमच्या पाया पडते, प्लीज नकार द्या ना.
नाही ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, उद्या आपलं लग्न आहे यार. 1500 पत्रिका छापल्यात आणि महागातलं कॅटरिंग पण बुक केलंय मी.
अरे त्या पत्रिका त्यांचं काय एवढं, मी आणि ओंकार बसून तुमच्या नावावरती व्हाईटनर लावू, एवढं काही होणार नाही. आणि कॅटरिंगवाला आमच्या लग्नात फिरवून घेऊ ना.
आणि माझे मित्र तिकडे हळदीत पैसे उधळतात, त्याचं काय?
ते ते मी हप्त्या हप्त्याने भरेन, तुम्ही टेन्शन नका घेऊ, प्लीज नकार द्या ना.
कन्फर्म?
कन्फर्म.
सगळे पैसे देशील?
हा हा हा, नकार.
हा ओके, चल ना. ए नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, पण मी का तुला नकार देतोय?
ओके.
हा असं नाही, मला मला चालणार नाही यार, उद्या लग्न आहे माझं.
तू आता ना नकार दे, नाही तर अशी कापून टाके ना तुला इकडे झिपऱ्या साल्या. तू दे ना नकार मला.
अरे बाप रे बाप, आवाजावरून डायरेक्ट झिपऱ्या. कुठे गेले का संसार?
संस्कार गेले खड्ड्यात. ए ओंकार ये ना, हवा ऐकतच नाहीये.
अरे बोला त्याला.
ऐकत नाहीये.
हो.
फ फ फ फ.
ओंकार लवकर. आता तू बघ, आता तू बघ.
हा,
ऐकत नाही कसा झुकत नाही हा, ऐकत नाही कसा झुकत नाही, याला आलो मी ठोकायला. ऐकत नाही कसा झुकत नाही, याला आलो मी ठोकायला, आलो मी ठोकायला, याला आलो मी ठोकायला, ठोकणार.
एक मिनिट, अबे तुझी प्रत्येक एंट्री गाण्यावरच का असते बे?
ए तू तोंडातून आवाज काढू नको,
हा काय बोलत?
एक शब्द काढू नको, कळलं? वने, तू मला बोलवलंस याचा अर्थ हा किडा वळवळतोय.
ए ए त्याला स्वतःची जीभ सांभाळ, कळलं ना? काय बोलतोय त्याला नीट कळू दे. येऊन जाऊन एकच काय एक पकायतो याची, कळलं ना?
ए या कॅरेक्टरवरती ना मी इन्शुरन्स काढलाय.
हा?
हे माझं कॅरेक्टर आहे, तुझी काय जायते?
अरे माझी काय जय आहे त्याची ऑलरेडीच.
हा
ए तू बघ रे, स्वतःकडे बघ आधी, जिभेला जर आकार दे, स्वतःच्या जिभेकडे बघ.
हा असं तसं ऐकणार नाही.
काय?
तू एक काम कर, तू या राखी बांध,
हा
हा
एक मिनिट, ती का मला राखी बांधेल?
कारण ती माझी बायको आहे.
अरे ती माझी बायको आहे, विचार तिला.
ती माझी बायको आहे. वय, तू कोणाची बायको आहेस?
तुझी बायको आहे,
ए तू कोणाची बायको आहेस?
तुझी बायको आहे.
फ फ फ फ.
नाही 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 नाही, मी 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 तुझीच बायको आहे.
हा, ही फक्त आणि फक्त माझी बायको आहे. हिचा प्रत्येक शब्द, हिचे हात वाळे, हिची देहबोली फक्त आणि फक्त माझी बायको आहे हेच सांगतायत, कळलं? वय, ह्या राखी बांध,
ए मी काय राखी बांधू पण यार?
कारण तू हिचा भाऊ आहेस. राखी बांध, राखी बांध, बांध राखी,
हा
थांब ना एक मिनिट,
बांध राखी, राखी बांध.
लागतंय हातातलं कडं लागतंय.
कड लागताय,
नको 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 ओंकार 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 नको.
बांध राखी, बांध राखी बांध.
बोल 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 बोल, मी लाडाची बहीण आहे, बोल.
अरे पण का काय?
हा बोल, राखी बांध, राखी बांधून घे आणि बोल लालाची बहीण आहे.
हा हा, कोणी ब्रँडराची बहीण आहे?
ए
तूच तर बोल लाराची बहीण आहे.
अरे एक काल हुपर, तो एवढा मारी ना तुझा मुतया मुरलीधरन करीन.
हा अरे
कळलं? बांध राखी बांधून दे आणि बोल गाणं म्हण.
ए, बांध राखी, बांध बांध. हा काय?
ही माझी लालाची बहीण, मी हिचा भाऊ.
हे माझी बहीण मेजा भाऊ भाऊ, हे माझी बहीण मेजा भाऊ भाऊ, ही माझी बहीण.
हा बघ. अरे हा राखी बांधू देत नाहीये.
बांध बांध बांधतो, बांध बांध. ही माझी बहीण माझा भाऊ भाऊ, ही माझी बहीण माझा भाऊ भाऊ.
आता तू इथून चल.
मी का जाऊ? तू आमच्या स्किट बद्दल मी का जाऊ?
तू असं ऐका नाही.
ओंकार जाऊ दे, ओंकार सोड.
सोड वने, मला सोड.
ओंकार नको ना, ओंकार मला तुझा राग माहिती आहे. ओंकार, ओंकार तुला राग आल्यावर तू डायरेक्ट शूटिंगला दांड्या मारतोस आणि फोन स्विच ऑफ करतोस. नको ना.
ए काय काय ए ए ए
नाही नाही, सॉरी सॉरी.
वने बुक्की मारीन.
हा आयुष्यपत.
हा ए तू चल चल, तुला मी सोड सांगतो, त्याला मारायला नाही.
नाही नाही.
मला गाणं सुचतंय.
काय सुचते?
हा
शाप आहे माझा शाप. तुमच्या दोघांची जोडी कधी सक्सेस होणार नाही, लक्षात ठेव.
अरे आमच्या दोघांची जोडी विधी लिखित आहे.
विजय एक.
अरे ही माझा गुलाब मिरचा काटा आहे.
हा हा
ऐकस वनिता, माझा गुलाब मिरचा काटा आहे. तू फक्त बघत बस तुझ्या हातात.
ए.